नमस्कार मित्रांनो, तर आत्ता सध्याच्या हेडूचं नियोजन म्हणजे तुम्हाला सांगतो, आत्ता वाजलेले आहेत जवळजवळ 8 वाजले त्या, 8, 8:15 वाजले त्या. आणि दादाला तुम्हाला सांगतो, सगळी जेवायच्या आधी दादाला जेवायला दिलतं. किती वाजल्या त्या बघितलं का? 8:15 वाजल्या त्या, 8:15 वाजल्या त्या. आणि विषय काय झाला आहे की 7:45 वाजता दादाला जेवायला दिले, तरी पण दादा मला म्हणतात, दादा म्हणतात कोमलला उशीर झाला आहे. नेमकं तीन लेकरं बघावा त्यांनी का शेरडं करडं बघावं का काम दुसऱ्याचं करायचं का काय नेमकं करायचं, काय नेमकं उशीर होतं, हे होतं, ते होतं. तर दादाविषयी दादानी म्हणलं मला टायमाला जेवायलाच नाही, मला हीच नाही, मला तीच नाही. हां, नेमकं जेवाय द्यायचं होतं का हो? सांगा मला तुम्ही, किती लवकर द्यायला पाहिजे होतं जेवायला? हां, 7:45 वाजता जेवण, कवा कवा तर तुम्हाला सांगतो 7 वाजता जेवण असतंय, कवा तुम्हाला सांगतो एखाद्या बारचीला उशीर होतो. साहेबावानी तुम्हाला सांगतो घरात बसतात दादा, साहेबावानी साहेबावानी तुम्हाला सांगतो तिथं नेऊन जेवाय वाढायचं, तिथं पाणी नेऊन द्यायचं, तिथं बादली द्यायची हात धुवायला. हां हां, एखाद्या साहेबाला सध्या असलं टेप नसती एवढी मोठी, एवढी मोठी टेप आहे. हं? रातचा अंधारचं संडासला गेलं बाथरूमला इकडे तिकडं तर तुम्हाला सांगतो रस्ता नाही गावला तर हुडकून आणायला लागतंय घरी. हा आ काय ग? पोरींला तरी हे दे हाताखाली, ते दे हाताखाली. पहिले सर माग जरा, हो तिकडं हो जरा. हं? माणसं डोक्यात नुसतं दही तुम्हाला सांगतो करून टाकायचं. हा, एक दिवशी बॅटरी तुम्हाला सांगतो बिघडली तर तुम्हाला सांगतो दुसऱ्याची बॅटरी आणून दिली. रातचा अंधारचं लागते म्हटलं म्हाताऱ्या माणसांना. हा, इकडं हो, रातचा अंधारचं म्हाताऱ्या माणसाला लागते म्हणून दुसऱ्याकडनं आणून दिली, दुसऱ्याच्यातनं. हां, ती आणून दिली, स्वतःची चालू करून दिली, तर ती बॅटरी दी, ती पहिली बॅटरी दी. पहिली बॅटरी आपली नाही, ती लोकाची होती, मी सांगतोय. हं? मुदामच द्यायना, मुदाम नाही द्यायला काय हे झालंय काय? दोन दोन बॅटऱ्या, 10 10 बॅटऱ्याचं काय गरज आहे? हं? एकच पाळाव ना माणसाने चांगली. हां, एवढं कानात काढलं तरी तुम्हाला सांगतो इथं आमच्यावरच वर टांगड्या करतंय माणसं, टाळकं फिरायजोगं काम करतात. हं?
रोजची रोज कपडा आहे, रोजची रोज शर्ट धुवायला, रोजची रोज धोतर धुवायला, रोजची रोज आंघोळ. आंघोळीला उठोस तर तुम्हाला सांगतो इकडून बाथरूमवरून येस तर लगेच पाणी सांगलेलं आहे. हां, चहा लगेच तुम्हाला सांगतो हातात आहे. हं? एवढं माझ्या बापाला साध्या मी केलं नाही अजूनपर्यंत. एवढं करून बी आमच्यावरच वर टांगड्या करते. एक तर मुळात म्हणजे तुम्हाला सांगतो मित्रांनो, इथं आमच्यापाशी राहून त्याला आमची म्हणजे दादाला तुम्हाला सांगतो आमची मायादायाच नाही, बळच राहतंय आणि बळच खायचं प्यायचं, कारण की दुसरं कोण बघू शकतच नाही ना, बघतच नाही. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो इलाजच नाही. पेन्सिल बंद झाली जीवरला घेऊन जावा, स्वतः गेलं स्वतः पडलं. हां बरं पडलं पडलं का पडा ना का, नशीब तुम्हाला सांगतो लागलं नाही, हातपाय मोडलं कुठं काय झालं, कोण येणार आहे इथं गु काढायला? मीच काढणार आहे शेवटी, कोण नसतं येत, कोण काढत पण नसतं. कसं असतं माहिती आहे का, असं तसं माणसाने खावावा. माझी उशीर झाला जेवायला, उशीर कसा होईन उशीर, आपण दिवसभर पण झोपलेलं आहे आणि रातसर बी झोपलेलं आहे, तुम्हाला उशीर होणारच आहे. एक डोकला हाणला की असं वाटतंय की जणू काय मला 12-1च वाजले रातची, किंवा 10-11 वाजले त्या, मला उशिरा जेवाय दिलं. उशिरा कसं जेवायला देईन? हा झाल्याशिवाय कसं द्यायचं? अजून कोमल जेवत असेल, अजून जेवत असेल. इकडे धावतो तुम्हाला. कोमल इकडे खाली गेले वाटतंय, काहीतरी करते नियोजन. कोमल, कोमल कुठे आहे? मी तिकडेच होडाकतोय. होय बॅटरी लावतो.
काय? कुठं काय तोंडाव काय तो का पिलू आला.
दादाचं काय झालं सांग.
काय दादाचं तर रोजच आहे.
तू जेवली का?
नाही जेवली.
तू जेवली हा नाही. काय झालं दादाचं? दादाचं तुम्हाला सांगतो काय, दादा बोललं म्हणून हा काही इकडे येऊन बसली, बघितलं का? हा मग घरी ये ना का, रातचा अंधारचं इकडे येऊन बसली. हा म्हाताऱ्या माणसाचं एवढं काय पण मनाव घ्यायचं नाही, तुला पहिल्यापासून सांगतोय की मी. हा
काय जेवाय अर्धी भाकरच खायची, कोरभरच खायची, त्यासाठी नेहमी रातच करायची.
अगं पण तुला मी सांगितलं, ए थांब पोरा जरा,
तर जेवाय तिला.
तुला सांगितलंय ना मी, पण दादाचं काहीच म्हणावं घेत जाऊ नको. आपलं काय काम आहे? जेव्हा वाढायचं, पाणी द्यायचं, हात धुला धुला, खाल्लं खाल्लं, नाही नाही खाल्लं तिकडं गावात येतंय बिस्किट फिस्किट खारी ठोस खाऊन. हा चुरमुर असं फारसानं शेव फारसानं लाडू शेंगदाण्याचं हे डबं बरोबर ठेवलेलं आहे इथं. हम्म? एवढं काय मनाव घ्यायची गरजच नाही की पण.
मग आता माझी मी येऊन बसली शांत इकडं.
हा
मी काय म्हणली का कोणाला?
अगं म्हणली का पण माणसाने काय तुला,
तुम्ही दादाचा बडबड ऐकून इकडं माझ्याकडे आला का?
मग माणसाने काय तुला बसायचं रस्त्यावर हुडकीत इकडं तिकडं कुठे गेली आणि कुठं नाही? हा
कुठं नाही दिसायच्या जागेवर बसली का मी?
नाही दिसायच्या जागेवर नाही बसली, पण माणसाने जरा जेवावा घरी. हा
जेवायचं की
कवा जेवायचं?
आता. तुम्ही जा.
आमचं मनाव घ्याय ना एवढं दादाचं मनाव घ्यायला लागले. हा
म्हातारी माणसं कशी असते ती.
कशी असते, कशी असते म्हातारे माणसं? अगं त्यांना किती जरी त्यांच्या पुढं पुढं केलं का म्हाताऱ्या माणसांच्या, त्यांना कमीच वाटत असतं. त्याच्यामुळं म्हाताऱ्या माणसांचं कुठल्या गोष्टी मनाव घ्यायच्या नाही त्या, आणि कानामागं टाकायचं आणि पुढं चालायचं. ए पोरा थांब जरा, इथं असं लाईट लावतोय मी.
मी कुठली गोष्ट मनावर घेतली का?
हो तुझ्या डोळ्यावर दाबू का? हो तुझ्या डोळ्यावर लावतो, तुझ्या बॉलवर दाबतो, थांब बॉलवर दाबतो. हा किती उशीर झालता तरी? किती वाजल्या होत्या जेव्हा? 7:45 वाजल्या होत्या का 7:30?
7:30 7:45.
7:30 7:45 वाजल्या होत्या. हा अरे पोरा अंधार राहिला का इकडं दाव मला, आईला समजून सांगून दे जरा मला. हा
हम्म.
बॉल बी दिला तुला, मोबाईल बी तुला द्यायचा, सगळं तुलाच द्यायचं, आम्ही बसायचं टाळ्या वाजवीत.
नको खिदर आपण घेऊ परत.
हा
बरं चला, चला जेवाय चला.
थांब की, चल जेवाय उठ, चल चल जेवायला.
चल चल पिलो.
हा धर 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 बाबा धर, पोर एक सुधरून द्याय ना.
बे पडन.
चल की
चला की, आली की. मोबाईल दे माझ्याकडं.
चल. दादा तर दरवाजा असा खाट दिसणंच आधाळा लावला, कडी लावलंय.
बरं दार निघून पडला नाही.
म्हणलं उंद्याच्या उंद्याच्याला माझी माझी सोय करायला.
कुठं काय जाऊन बसायचंय का देवळात सोय करायला?
दादा सोय करणार आहेत उंद्याच्याला.
आता म्हातारपणी कुठल्या देवाने सोय केली ती काल आता.
इथं हागायला गेलेलं घरी ये ना नीट. हा
होय, आता खरं सांगा, इथं कुठं होईन का म्हातारपणी सोय?
नाही नाही, इथं संडासला गेलेलं घरी यायचं सुचा नाही आणि म्हणतोय माझी सोय करतो. हा हे असलं माणसांचं मित्रांनो टाळकं फिरा. जेवण कर तू पहिलं.
अय मोबाईल दे मला.
शिन पाय भरला का?
शी बाबा, शी बाबा.
जेवण कर. तर असून द्या मित्रांनो, हे काय दादाचं रोजचंच असतंय. रोजचं म्हणजे तुम्हाला सांगतो, हे अवघड खेळ आहे तुम्हाला सांगतो. मला काय तुम्हाला सांगतो, आपण चांगले करून सध्या तुम्हाला सांगतो, आपल्यावर उलट्या टांगड्या म्हणल्यानंतर हे आपल्याला नाही पटत. त्यामुळं कसं आहे, जसं असेल तसं पाठीमागे टाकायचं आणि पुढं चालायचं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायचं नका. चला मित्रांनो, बाय.